ghorkashrodharanstotra अर्थात घोर कष्ट उद्धार करणारे स्तोत्र. मनुष्य जन्म हाच मुळी पाप आणि पुण्य यांच्या संमिश्रणातून साकार होतो. अशा मनुष्य जन्माला आल्यानंतर या जन्म आणि मृत्यू या चक्रात अखंडपणे फिरताना होणाऱ्या घोर कष्टाची जाणीव झाल्यामुळे आणि यातून सुटण्याची जीवाची असहाय्यता लक्षात आल्यामुळे स्वतः परमपूज्य श्री सद्गुरू भगवान श्रीपादवल्लभ स्वरूप श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी यांनी या स्तोत्राची रचना केली आहे. या स्तोत्राच्या पठणाने सद्धर्माविषयी प्रेम, भक्ती, सत्संगती याची प्राप्ती होते. त्यामुळे याच देहात सर्व ऐहिक आणि पारलौकिक कामनांची पूर्तता झाल्यामुळे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार पुरुषार्थांची पूर्तता होऊन भक्ती या पंचम पुरुषार्थाची निश्चितपणे प्राप्ती होते.
श्रीपाद श्रीवल्लभत्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवाधिदेव. भावग्राह्य क्लेशहारि सुकीर्ते घोरात् कष्टात् उद्धरास्मान् नमस्ते. त्वं नो माता त्वं पिता त्वोऽधिपतस्त्वं भ्राता योगक्षेम कृत्सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं नः प्रभो विश्वमूर्ते. घोरात् कष्टात् उद्धरास्मान् नमस्ते.